मल्टीग्रेन आटा कसा बनवायचा आणि त्याच्यापासून विविध रेसिपीज कशा बनवायच्या हे आज आपण पाहणार आहे. तर करूया रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला अर्धा किलो नाचणी घेतलेली, योग्य प्रमाणातच हे साहित्य तुम्हाला दाखवलेलं आहे. नंतर अर्धा किलो ज्वारी घ्यायची आणि हे पावशर पावशर करून बाकी साहित्य घेतलेले. पावशर बाजरी घेतलेली, पावशर कुळीत घेतलेले किंवा हुलगा आणि हे पावशर राजगिरा घेतलेला आहे. आता ही सर्व धान्य आपण ओल्या कपड्याने पुसून पाखडून घ्यायच्यात, म्हणजे घाण वगैरे असेल तर निघून जाईल. तर गॅसवर लोखंडी कढई ठेवून दिलेली आहे. ही धान्य थोड्याशा प्रमाणात भाजून घेणार आहे. तर गॅसमध्ये सुरुवातीला आपण नाचणी घालून घेतलेली आणि गॅसची फ्लेम लहान करून ही नाचणी आपण छान अशा पद्धतीने भाजून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ही नाचणी या पद्धतीने भाजलेली आहे. अगदी 2 ते 3 मिनिटच सर्व धान्य भाजून घ्यायचेत, म्हणजे प्रत्येक धान्य भाजून घेतलं तर ते पचायला हलकं होतं, म्हणून ही धान्य आपण भाजून घेणार आहे. तर नाचणी भाजून झाल्यानंतर आपण एका ताटामध्ये काढून घेतलेली आणि ही थंड करायला ठेवून द्यायची. थोडीशी चमच्याने वगैरे पसरून ठेवली तर पटकन थंड होती. नंतर त्याच कढईत आपण ज्वारी घालून घेणार आहे आणि आता ज्वारी पण आपण छान अशी 2-3 मिनिटासाठी भाजून घेणार आहे. हे सर्व साहित्य भाजल्यामुळं एकदम खमंग अशी ही भाजणी तयार होती आणि याची भाकरी, थालीपीठ किंवा डोसा वगैरे पण खूप छान चवीला लागतं. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने ही ज्वारी भाजलेली आहे. थोड्याशा प्रमाणात त्याच्या लाह्या आपण झाल्यासारखं या लाह्या तयार होत आहेत, त्यावेळेस ही ज्वारी भाजलेली आहे असं समजायचं. आणि आपण नाचणीच्या ताटातच आपण ही ज्वारी काढून घेतलेली आहे. नंतर आपण त्याच कढईत हे हुलगे घालून घेतलेले, म्हणजे कुळीत घालून घेतलेले. तर याचं प्रमाण पण 250 ग्रॅम या प्रमाणात हे सर्व साहित्य घेतलेले. फक्त ज्वारी आणि नाचणी अर्धा किलो घेतली आणि बाकीचे 250 ग्रॅम वगैरे घेतलेली. तर हे कुळीत पण आपण या ज्वारीवर काढून घेऊया.
नंतर आपण त्याच कढईमध्ये बाजरी पण घालून घेऊन भाजून घेऊया. अगदी 2 ते 3च मिनिट सर्व धान्य एकसारखं हलवत राहून भाजून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटांनंतर बाजरी पण छान भाजून झालेली आहे आणि आता आपण ही पण त्याच ताटात काढून घेतोय. तर परत त्याच कढईमध्ये राजगिरा घालून घेतलेला आहे. 2 ते 3 मिनिटासाठी राजगिरा पण भाजून घ्यायचा आहे. लाह्या वगैरे याच्या फुटल्या जातात, तर इतपत भाजायचं नाही, थोडंसं कमी भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिटच राजगिरा भाजून घेतल्यानंतर राजगिरा पण आपण त्याच ताटामध्ये काढून घेणार आहे. तर जरा तुम्हाला जवळून दाखवते, राजगिरा इथपर्यंतच भाजून घेतलेला आहे. आता सर्व धान्य एकत्र करून सुती कपड्यावर थंड करायला ठेवलेले, फॅन खाली वगैरे थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर आपण हे दळून आणायचे. तर दळून आणल्यानंतर हे पीठ या पद्धतीने तयार होतं. तर तुम्हाला दाखवते, अगदी बारीक असं हे पीठ दळून आणलेले, म्हणजे आपण ज्वारीचं पीठ कसं दळून आणतो त्याच पद्धतीने हे पीठ दळून आणलेले. आणि आता हे पीठ आपण हवाबंद डब्यात 10 ते 11 दिवस असंच ठेवू शकतो. आणि या पिठापासून तयार होणारी रेसिपी पाहूया. तर सुरुवातीला आपण या पिठाची भाकरी करून तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी एक ताट घेतलेले आणि ताटामध्ये 2 भाकरीच्या प्रमाणात पीठ काढून घेतलेले आणि कोमट पाण्याचा वापर करून थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेतलेले. तर या पद्धतीने हा भाकरीच्या पिठाचा गोळा तयार झालेला आहे. याच्या आता 2 भाकरी मी करणार आहे. तर हे 2 गोळे काढून घ्यायचे, एक गोळा साईडला ठेवून देते आणि नंतर ताटामध्ये कोरडं पीठ घालून घ्यायचे. पीठ थोडंसं पसरून घ्यायचे आणि वर ही भाकरी ठेवायची. थोडंसं कोरडं पीठ पिठाला लावून घ्यायचे आणि बोटाच्या सहाय्याने भाकरी थापून घ्यायची. शक्यतो याच्या जास्त मोठ्या भाकरी केल्या तर चिरतात, पण लहान लहान साईजच्या भाकरी केल्या तर खूप छान अशा भाकरी तयार होत आहे.
तर भाकरीचा गोळा लहान असल्यामुळं ही भाकरी पण लहानच पद्धतीने तयार केलेली आहे. तर आपण गॅसवर तवा तापायला ठेवलेला होता. तवा तापल्यानंतरच आपण यामध्ये भाकरी घालून घेतली. वरून पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला. पाणी थोडंसं सुकल्यानंतर आपण ही भाकरी दोन्ही बाजूंनी छान अशी शेकून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हाला ही भाकरी कशी बनवली ते समजेल. आणि तुम्ही पाहू पण शकताय, एकदम टम्म अशी ही भाकरी फुगलेली आहे. भाकरी टाकत असतानाच फक्त गॅस बारीक केला होता, त्याच्यानंतर मोठ्या गॅसवरच ही भाकरी तयार केलेली आहे. आणि ही भाकरी आपल्याला कडक करून खायची असेल तर असं लाकडाच्या मॅशरनी आपण ही भाकरी दाबून दाबून शेकून घ्यायची, म्हणजे एकदम कडक अशी ही भाकरी तयार होती. हे करत असताना गॅस मोठाच ठेवायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत कडक अशी ही भाकरी बनलेली आहे. तर याच पद्धतीने आपण दुसरी पण भाकरी तव्यामध्ये घालून घेतोय. वरून पाणी लावून घ्यायचंय, थंड पाणीच लावून घ्यायचं या ठिकाणी. आणि हे पाणी लावल्यानंतर एवढ्या पद्धतीत ते पाणी सुकायला पाहिजे, म्हणजे ही भाकरी दुसऱ्या बाजूला पलटवता येते आणि मग पटकन भाकरी शेकल्या पण जाते. तर दुसऱ्या बाजूने पण भाकरी छान अशी शेकून घेऊया. याच पद्धतीने तुम्ही ज्वारीची, बाजरीची भाकरी करून घेऊ शकताय. तांदूळाची पण भाकरी याच पद्धतीने केली जाते. परत ही भाकरी आपण कडक करणार आहे, त्याच्यासाठी असं लाकडाच्या मॅशरने आपण ला दाबून दाबून कडक करून घ्यायची, म्हणजे खुसखुशीत अशी ही भाकरी छान लागते. आता ही भाकरी म्हणजे गरम असतानाच खायची, पण याला आपण तूप लावूनच खाणार आहे. थोडंसं अर्धा चमचा तूप गरम असतानाच भाकरीला लावून घेतलेलं आहे आणि तयार झालेले आहेत या दोन्ही भाकरी. तुम्ही पाहू शकताय खूप छान अशा या भाकरी तयार होत आहेत आणि याची चव म्हणजे ताकातल्या पिठल्याबरोबर खूप छान लागतात या. आता आपण याच पिठाची दुसरी रेसिपी पाहूया. तर त्याच्यासाठी ही अशी ओल्या कांद्याची पात घेतलेली. तर याचे कांदे आपण काढून घ्यायचे आणि नुसती पात बारीक अशी चिरून घ्यायची.
आता हे थालीपीठसुद्धा खूप छान चविष्ट असं लागतं. वेगळ्याच प्रकारची चव या थालीपीठाला येते. तर ही कांद्याची पात तुम्ही पाहू शकता, इतपत बारीक अशी चिरून घ्यायची. 4 थालीपीठं करणार असाल तर हे 2 कांद्याच्या पातीचं चिरून घ्यायच्यात आपल्याला. तर ही पात चिरून झालेली आहे. आता थालीपीठासाठी एक मसाला वाटून घेऊया आपण. तर खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालून घेतला आहे. सुरुवातीला ओवा आणि जिरे कुटून घ्यायचे. थोडंसं कुटून झाल्यानंतर यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लसूण पाकळ्या पण कुटून घेणार आहे. असं हे ताजं वाटण कुटून घेतल्यामुळे थालीपीठाची चव छान लागते. तर हे या पद्धतीने कुटून तयार झालेले. तयार झालेला हा मसाला आपण साईडला ठेवून घेऊया आणि थालीपीठासाठी पीठ काढून घेतोय. तर स्टीलच्या बाउलमध्ये आपण तयार केलेलं पीठ 1 वाटी भरून घेतलेलं आहे. नंतर चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि तयार केलेला हा मसाला घालून घ्यायचा आहे. 2 चमचे तीळ आणि चिरून घेतलेली कांदापात घालून घ्यायची. एकदम पौष्टिक असं हे थालीपीठ मुलांना डब्यामध्ये पण देता येईल अशी ही रेसिपी आहे. नंतर यामध्ये आपण 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. 1 चमचा भरून दही घालून घ्यायचे आणि थोडं थोडं करून पाणी घालून हे पीठ चमच्यानेच मिक्स करून घ्यायचे. तर हे पीठ थंड पाणी घालूनच भिजवून घेत राहायचे. थोडं थोडंच पाणी घालून भिजवून घ्यायचे आणि हे थालीपीठ आपण तव्याला डायरेक्ट लावून घेणार आहे, कपड्यावर वगैरे थापून घेणार नाही. नंतर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून हे पीठ या पद्धतीने भिजवून घेतलेले. तर लोखंडी तव्याला 2 चमचे तेल लावून घ्यायचे आणि हे थालीपीठ असं हातानेच छान जेवढं पातळ हवं आहे त्या पद्धतीने थापून घ्यायचे. जर जास्त मऊसर हवं असेल तर थोडं जाडसर ठेवून द्यायचे आणि एकदम खुसखुशीत कडक असं पाहिजे असेल तर एकदम पातळ असं हे थालीपीठ तव्याला लावून घ्यायचे.
पीठ हाताला चिकटू नये म्हणून तेलाचा किंवा पाण्याचा वापर करून हे थालीपीठ असं थापून घ्यायचं आहे. आणि तव्याला थापत असताना गरम तव्याचा वापर करायचा नाही, तवा थंड झाल्यानंतर दुसरं थालीपीठ लावायचं आहे. तर हे पहिलं एक थालीपीठ लावून झालेलं आहे. आणि आता मध्ये होल केल्यामुळं मग याच्यातून आपल्याला तेल सोडलं तर हे खरपूस असं थालीपीठ भाजलं जातं. तर मीडियम गॅसवर हा तवा आपण ठेवून दिलेला आहे. थोडंसं तेल वरून सोडून झाकण ठेवून द्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी हे थालीपीठ छान शेकून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने थोडंसं कोरडं झाल्यानंतर हे थालीपीठ दुसऱ्या बाजूने पण पलटून शेकून घेणार आहे. एकदम खरपूस असं झाल्यानंतरच हे थालीपीठ आपण काढून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय खूप छान रंग पण येतो आणि चवीला तर अप्रतिम असं हे थालीपीठ तयार होतंय. आणि हे थालीपीठ बनवत असताना लोखंडी तव्याचाच वापर करा, म्हणजे आणखीन छान चवीला हे थालीपीठ होतं आणि खरपूस पण भाजलं जातं. तर असं या पद्धतीने हे थालीपीठ तयार झालेलं आहे. लोणच्याबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबरही छान लागतं हे. असंच खाल्लं तरी हे खूप छान चवीला लागतं. एकदम सकाळचा पोटभरीचा नाश्ता म्हणलं तरी या थालीपीठाचा होऊ शकतो. तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ केव्हाही या पिठापासून असे पदार्थ बनवून खाऊ शकताय. आता आपण याच पिठापासून तिसरी रेसिपी, तर ही आहे डोसा रेसिपी. तर यासाठी स्टीलचा बाउल घेतलेला आहे पीठ भिजवण्याकरता आणि बाउलमध्ये 1 कप भरून पीठ घेतलेले, चवीनुसार मीठ, 2 चमचे दही घालून घ्यायचे. दह्यामुळे याची चव छान लागते. नंतर 2 चमचे किसलेलं गाजर घालून घ्यायचे. एकदम बारीक अशा किसणीनेच हे गाजर किसून घ्यायचे. नंतर आपण यामध्ये कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आणि आलं थोडंसं घालून घेतलेलं आहे. तर परत पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचे. पीठ भिजवताना थंड पाण्याचा वापर करून हे पीठ भिजवून घ्यायचे.
तर हे डोसा पण आपण कुरकुरीत पण बनवू शकतो किंवा एकदम मऊसर असा पण बनवू शकतो. जर मऊसर असा डोसा पाहिजे असेल तर पाण्याचा वापर कमी करायचा, म्हणजे कमी प्रमाणात पाणी घालून घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे कुरकुरीत डोसा पाहतोय, त्याच्यासाठी हे पीठ एकदम सैलसर असं भिजवून घेतलेलं आहे. आणि डोसा घालण्यासाठी गॅसवर नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. पॅनला तेल लावून घ्यायचे. तवा तापल्यानंतरच तेल लावून घेतलेले आणि लगेचच आपण यावर पीठ पसरवून घेतले. तर असं या ग्लासच्या साहाय्यानेच हे पीठ यामध्ये घालून घेतलेले. डोशावर झाकण ठेवायचे. 3 ते 4 मिनिटासाठी तव्यावर झाकण ठेवून दिलं तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली. आणि आता वरून थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे हे डोसे पटकन निघतात. तर आता आपण हा डोसा दुसऱ्या बाजूने थोडासा शेकून घेणार आहे. छान असा तव्यापासून हा डोसा निघतो, पण नॉनस्टिक पॅनचा वापर केल्यामुळं पटपट असे हे डोसे तयार होत आहेत आणि एकदम कुरकुरीत असे जाळीदार डोसे तयार होत आहेत. दोन्ही बाजूनी छान शेकून घेतल्यानंतर काढून घ्यायचे. आणि तुम्ही पाहू शकता या डोशाला जाळी पण खूप छान अशी पडती. सोड्याचा वापर नाही किंवा इनोचा वापर न करता पण हे डोसे छान खमंग असे तयार होतात आणि जाळीदार पण होतात. तर हे पीठ बनवून ठेवलं तर 10 ते 12 दिवसापेक्षा जास्त वापरू नका. आणि असं हे पीठ बनवून त्याच्यापासून या तिन्ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.